तर बघा, काय सूचना आहे उमेदवारांसाठी. उमेदवारांना स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी दिनांक 28/12/2025पर्यंत मुदत देण्यात आलेली होती, परंतु स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यास मुदतवाढ देण्याबाबत उमेदवाराकडून मागणी होत आहे. तसेच स्वप्रमाणपत्र पूर्ण करणे शिक्षक पूर्ण करणे शिल्लक असलेल्या उमेदवारांची संख्या विचारात घेता पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी दिनांक 6 जानेवारी 2026पर्यंत मुदतवाढ, तर नोंदणी केलेल्या उमेदवारांना स्वप्रमाणपत्र स्वप्रमाणित करण्यासाठी दिनांक 8 जानेवारी 2026पर्यंत मुदतवाढ राहील. यापुढे मुदत दिली जाणार नाही, याचीही संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर बघा, उमेदवारांना स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी दिनांक 29/12/2025पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे, परंतु स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यास मुदतवाढ देण्याबाबत उमेदवाराकडून मागणी होत आहे. तसेच स्वप्रमाणपत्र पूर्ण करणं शिल्लक असलेल्या उमेदवारांची संख्या विचारात घेता पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी दिनांक 6 जानेवारी 2026पर्यंत मुदतवाढ, तर नोंदणी केलेल्या उमेदवारांना स्वप्रमाणपत्र सेल्फ सर्टिफिकेट करण्यासाठी दिनांक 8 जानेवारी 2026पर्यंत मुदतवाढ राहील. यापुढे मुदत दिली जाणार नाही, याची संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.